रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पुणे गुलटेकडी तसेच हैद्राबाद येथील आजचे म्हणजे दिनांक एकोणीस जुलै दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती. तर मित्रांनो, सुरुवात आपण करूयात पुणे गुलटेकडीतून. पुणे गुलटेकडी ते आज साठपेक्षा जास्त कांदा गाड्यांची आवक ही दाखल झाली होती. सुपर कलर डबल पत्ती असलेल्या उन्हाळी कांद्याच्या एक दोन लॉटला दोन हजार नऊशे रुपयापासून तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव आज पुणे गुलटेकडी ते निघाले. त्या खालोखाल बिग साईज कांदे दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मुक्कल साईज कांदे दोन हजार सातशे दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदा दोन हजार सहाशे ते दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टा गोल्टी दोन हजार रुपयापासून दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. जोडबादला एक हजार तीनशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकलेला आहे. तर मित्रांनो, पुणे गुलटेकडी ते कांद्याचे भाव कालच्या बाजारभावाच्या तुलनेमध्ये आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर हैद्राबाद येथे आज साठ कांदा गाड्यांची आवक आली होती. एक दोन लॉट तीन हजार चारशे तीन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे तीन हजार शंभर ते तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मोका साईज कांदे तीन हजार रुपयापासून तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदा दोन हजार नऊशे ते तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत आज हैद्राबाद येथे विकलेला आहे. तर हैद्राबाद येथेही कांद्याचे बाजारभाव आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.